गुड इव्हनिंग मित्र मैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा.
ते मोडले मोडले मोडले.
हे बघा, आत्ता वाजलेले 5:30
मोडले ते.
संध्याकाळचे, म्हणजे संध्याकाळ होत 6ला होतेच आहे, तर संध्याकाळचे 5:30 झालेले आहेत.
हम्म, हम्म.
आता मी स्वयंपाकाला लवकर लागली, कारण काय तर मला जायचं आहे माझ्या पुतणीकडे हळदी कुंकाला.
हम्म.
आणि मी येताना बघा विरांशला घेऊन आलेली आहे. आणि माझी मुलगी म्हटली आम्हाला तिघीनं जायचं आहे, माझ्या दोन मुली आणि मी, अशा आम्हाला तिघीनं जायचं आहे. तिघीनं बोलवलं आहे, तर म्हटलं स्वयंपाक करून जाऊया. माझी मोठी मुलगी म्हटली मम्मी तू जा आणि स्वयंपाक कर पिलूला, म्हणून मी पिलूला घेऊन आले.
नाही, तिकडे थांब.
म्हटलं ह्यांची पण भेट होईल, हे खेळवतील थोडं, आणि तिचं पण थोडं काम होतं. कुठे गेला पिलू? पिला कुठे गेला? ए म्हणा. तर मी आता बघा कुकरमध्ये पहिला भात टाकणार आहे, त्यानंतर एकच भाजी रस्सा करणार, वरण करण्याच्या भानगडीत पडणारच नाही मी आता. अजून मला म्हणजे फ्रेश व्हायचे, नुसतं मी म्हटलं चला तोंडच धुतलेलं आहे, बाकी अजून निघताना कपडे बिपडे साडी बिडी नेसूया. माझी मुलगी म्हणली अगं मम्मी तू ड्रेस घाल ना. म्हणलं अगं बघू आता काय, कारण का गाडीवर बसायचं म्हणलं ना ड्रेसच बरा पडतो तिच्या, म्हणजे <laughs> साडी घेऊन नेसल्यानंतर मग तिला गाडी चालवायला प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे मला ड्रेसच घालावा लागतो का काय बघू आता, ड्रेस घालूया. कारण का पोरींना काय होतं, साडी नेसली की मुलींना कसं दोन्हीकडं पाय सोडून बसले म्हणजे मुलींना बॅलन्स होतो, त्याच्यामुळे मला असं वाटतं ड्रेसच घालावा. पाहू आता. चला मी आता बघा तांदूळ निवडलेत आणि भात टाकणार आहे पहिला, आणि बटाट्याची रस्सा भाजीच करणार आहे, एकच करणार म्हणजे बटाट्याची रस भाजी केली म्हणजे माझं ना वरणाचं ताण मिटेल, वरण करायलाच नको. चला तर मग मी आता लावते कुकर. बघा मी इकडे लावलाय कुकर. मी सकाळी अगदी मोजकंच करत असते, कारण का संध्याकाळी सकाळचं सकाळी आणि संध्याकाळचं संध्याकाळी, म्हणजे उरायला नको जास्त, त्या हिशोबाने मी करत असते. आता मी बघा कणिकच तिंबावं लागेल, मग सरसकट पोळ्याच करणार आहे, सगळ्यांना पोळ्याच करणार आहे. बटाटे हे पहा, बटाट्याची रसभाजी करते आणि कणिक तिंबून घेणार आहे. नातवाला पण आणलं येताना मी. तिचं कॉल अजून म्हणजे काम चालूच होतं, थोडं काम करायचं बाकी राहिलं होतं मुलीचं, म्हणून म्हटलं चला मी घेऊन जाते, जेणेकरून परते हे सांभाळतील माझे मिस्टर आजोबा पिल्लूचे. कणिक घेते. छोटीला विचारायचं राहून गेलंय की तिला बरं नाही तर मग संध्याकाळी मी पोळ्या करून देऊ का? आता फोन करते तिला, विचारते, म्हणजे पोळ्यामध्ये पोळ्या होऊन जातील. तिला सकाळी डबा दिला होता छोटीला, आजारी असल्यामुळे दोघं पण. आता विचारते तिला फोन करून. हे बघा कुकर झाले, भात झाले आणि पोळ्या करून घेणार आहे. कणिक तिंबून घेतली आता आणि पोळ्या करते.
आजीला बोल, आजी काय करते?
स्वयंपाक करते म्हणू.
बोल बोल, का विचार आजीला, काय करते आजी?
काय करते माहिती का? स्वयंपाक करते. तू चप्पा खाणार आहेस का? खाणार आहेस का?
चप्पा खाणार आहे तू?
नाही. मम्मा काय म्हणली आहे, त्याला काय देऊ नको, एकदम त्याला जेवायला द्यायचं मग. हां हो.
असं म्हणली.
आता काय केलं, ब्रेडला काय लावून खाल्लं आपण? तुप्पा लावून.
हा दुसरा बताता आहे, बताता.
हां, ब्रेडला तुप्पा लावून खाल्लंय.
काय आहे?
दूध ब्रेड, दूध ब्रेड खाल्लं त्याने आता.
बताता. हा तू पुटपुट करतोय का हळूहळू?
<laughs>
काय इकडे, काय इकडे आता डास येतात चिडून, डास चावतात मग.
हा, डास आहे तिला.
डास चावतात,
हे बघ, आजी पटपट पोळ्या करते.
डास चावतात का सोना?
प्राजक्ताला फोन केला होता, म्हणजे संध्याकाळी द्यायचं का काय.
चालू का, चालू का त्याला खेळायचं?
प्राजक्ताला फोन केलता म्हटलं, प्रतीकने उचलला, बाहेर चालले होते.
थांब, देतो मी तुला, देतो. बाबूची इकडे कसं जायला
बबू,
ते आला का?
आजी करती पोळ्या,
1 2
चप्पा करती चप्पा.
किती झाले? 2 झाले, 2 झाले.
काय खेळतो म्हणू?
हे 3.
3, हे 3 झाले ना, 3 झाले ना आपले. हे पण द्यायचे मोठं, हे पण घ्यायचं.
विरांश विरांश.
फोल झाले, फोल है ना, फोल झाले ना. हा घ्यायचे. आता काय करायचं? संपते सगळे संपते. हा, आता खाली यायचे का?
चला एवढ्या पोळ्या करून घेते पटपट.
1 2 3.
हे बघा मी तयार होतीये.
साडी बदलली आता रे, ड्रेस घातला मी.
हां हां, ती गाडीवर ड्रेसच मला म्हणली तिथं चढायला तू असं कर, <laughs> उतर थोडी, <laughs> साडी नेसणार असेल तर. मी म्हटलं उतरते, थांबते म्हटलं तिथं वरती थोडं पायी पायी चालते. चला तर हे बघा मी रेडी झालेली आहे. फक्त आता केस विंचरते आणि टिकली लावायची, बांगड्या घालायच्या आहेत. हे बघा मी गळ्यातलं ना हे असं बघा, ह्याचं काय म्हणतात बाई ह्याला, कुठलं स्टोन आहे त्याचं घातलेलं आहे. मला आवडतं. माझे मिस्टर म्हणतात ना हे घाल ना, सोन्याचं घाल ना, पण हे असं छान लॉंग छान वाटतं ह्याच्यावर. सोन्याचं आपण घालतोच आहे नेहमी. चला तर मी आवरते आता थोडं. चला हे बघा मी आले माझ्या मुलीच्या बिल्डिंगच्या इथे बघा, आणि <laughs> मी पण पिंकच घातलेलं आहे. हे बघा दोघींनी मॅचिंग केलं आहे, पिंक पिंक. रसिका तू पण पिंकच ड्रेस घातलाय का? पिंक ड्रेस घातलाय का?
मला हाच एक ड्रेस इथं बसतो.
हाच ड्रेस बसतो का? मी साडी पण पिंक आहे.
त्यात ओढणी सापडे ना, जाऊ दे.
जाऊ दे, चालते की.
मग काय, कुठं शोधू आता गडबडीत एक हा मुलगा पिसाळल्यासारखं करायला लागला.
का ट्रॅफिक जाम. बघा इथं टँकर आला.
तो कहना है QR code डला कार्ड पे.
हे बघा आत्ता आले मी हळदी कुंकूला जाऊन पुतणीकडे. बाई एवढी अहो ते हे नाही का प्रभातच्या इथं काय ट्रॅफिक होती हो जाताना.
ते खड्डा खंदून ठेवला ना.
हा ना, खड्डा खांदून ठेवल्यामुळे ना एवढी ट्रॅफिक होती जाताना, भयंकर ट्रॅफिक होती. आणि आणि सायलीचा रस्ता बंद होता, मग राऊंड मारून जावं लागलं आम्हाला.
हो का? मग
<laughs> आम्हाला चांगले लॉंग राऊंड मारून जावं लागलं, त्यामुळे वाईट.
पुढून पुढून तिकडनं.
हो हो हो, त्यामुळे माझी मुलगी वैतागली.
अरे देवा.
एक तर ट्रॅफिक, चढ उतार, तिथे इतके दगडन बिगडं खूप असतात ना मोठमोठे, चढ उतार. आणि मी त्यातनं साडी नेसली, त्याच्यामुळे ती म्हणली तुझ्या दोन्हीकडे बसून पाय हे करून बसता येईना, टाकून दोन्हीकडे पाय टाकून. चला असो, चला आता आम्ही जाऊन आलो हळदी कुंकाला. सासूबाई बसल्यात माझ्या जेवायला, मी स्वयंपाक करून गेल्यामुळे सासूबाई जेवायला बसलेले आहेत, मिस्टरांनी वाढले. चला तिथे माझी जाऊ आली होती.
पुतणी अजून दुसरी छोटी. चला, सगळ्यांच्या गाठी भेटी झाल्या. चला, आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.